खंडणीमध्ये लय झालं 3 दिवस, तरी बी मी सांगलो मेश्वर साहेबांनी 7 दिवस पिशार लय झाली. हा, आता 14 दिवसाची म्हणल्यावर लय झालं ना. मर्डरमध्ये बी एवढी होत नाही, 302 मध्ये बी होत नाही एवढी.
पण नाही नाही, आता बघा की ते म्हणतायत की त्या
माझ्यावर 302चे कमीत कमी 500 केस आहे.
बापरे,
हा, मुंबईमध्ये मी राहून आलेलो, पण एवढी पिशार भेटली नाही मला.
302चे किती केस आहेत तुमच्यावर?
500 केस आहे मुंबईमध्ये. हा, मुंबईमध्ये खंडणीमध्ये हे एवढी पिशार कधीच भेटली नाही. मंगलदादा म्हणते मला, साहेब मला मंगलदादा म्हणतात, मी परळीचा आहे.
कोर्टाच्या आवारात म्हणताय.
मी काय म्हणालो, अजून मी सांगालो एवढी पिशार भेटत नाही खंडणीमध्ये.
बापरे.
हा,
बरं, तुम्ही समर्थक आहे, तुम्हाला काय माहिती आहे का या सगळ्या प्रकरणात की असं काय झालंय नाही झालंय?
समजा माहित आहे अण्णाचा काय दोष नाही ह्याच्यामध्ये, राजकारण आहे. सूर्यदास काय,
कोण करतंय?
सूर्यदास काय गुन्हेगार आहे ते बी. हा, त्याचे किती मर्डर झालेले त्यांच्या पाटोद्यामध्ये. हा, माझ्या बरोबर ते सोबत होते जेलमध्ये, बीड जेलमध्ये माझ्या बरोबर त्यांचे माणसं.
तुमच्यासोबत सुरेश जेलमध्ये होते?
हा, त्यांचे माणसं माझ्या बरोबर होते जेलमध्ये. हा,
तुम्ही पण सगळे सोबत आहात का हो?
नाही नाही, हे नाही आमच्या बरोबर,
मी सोबत नाही.
ओके, पण वेगळे, पण समर्थक आहे.
नाही नाही आमच्या बरोबर नाही.
हा, अण्णाचा समर्थक आहे मी. काय हे फक्त जातीवादातून हे अण्णावर आरोप लावलेला आहे.
पण खंडणीचा आणि जातीचा कुठं विषय
साहेब, तुम्हाला खंडणीचा विषयच नाही.
नाही तो विषय.
खंडणीचा काय विषय? खंडणीच नाही,
कोर्ट तर म्हणतंय, सीआयडी पण म्हणतंय.
सीआयडीचा विषय नाही, कोर्टाचा विषय नाही, खंडणीचा विषय नाही. हे जाती दोषातून हे गुन्हा निर्माण केलेला आहे ह्यांच्यावर.
बापरे, असं झालंय का?
मे मध्ये
जिसके घर कांच के होते दूसरे के घर पे पत्थर नहीं मारते. हा,
साहेब, मे
तुम्ही बोला, तुम्ही
सूर्य दस का दूध से धुल्याला है क्या?
मध्ये खंडणीचा गुन्हा इथं दाखल झालेला आहे, ज्या पवन चक्कीचा जे विषय मे मध्ये,
सूर्य दस की नहीं काय, सूर्य दस की भी है ना
तर त्यावेळेस का वाल्मिकांनाचं नाव घेतलं नाही? हा, त्यावेळेस नाव घ्यायचं होतं ना. आता ह्या राजकीय दोषातून हे नाव घेतलं, ह्यांना मंत्रिपद मिळालं नाही सुरेश धसला म्हणून.
बरं, ते गेट बंद करू लागले, आपण आतमध्ये राहू, चला.